नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत बऱ्याचशा समस्या आता महिलांना उद्भवणार आहे. तर सर्वात पहिली समस्या राहणार आहे की सर्व महिलांच्या आता अर्जाची छाननी होणार आहे आणि ज्या महिला पात्र होणार आहे त्यांनाच या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. असे असताना आणखी एक समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही समस्या कोणती आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर बघा महिलांनो, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, लाडकी बहीण योजना 12,000 की 18,000, कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे लाडक्या बहिणीने ठरवावे, कृषी मंत्र्यांचं विधान. बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये मिळतात. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. बघा, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिल्या जातात. वर्षाला एकूण 18,000 रुपये मिळणार आहे. मात्र या योजनेत आता महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत. याबाबत राज्याचे कृषी माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलेलं आहे. जे राज्याचे मंत्री आहे माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री, त्यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर नमो शेतकरी आणि PM किसान योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 12,000 रुपये दिले जातात. तर अनेक शेतकरी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. कोणत्याही एकाच योजनेचा लाभ महिलांना घेता येणार आहे असं माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. नमो सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्यांना पैसे दिले जातात, तसेच लाडकी बहीण योजनेतही महिलांना लाभ मिळतो. त्या योजनेपैकी कोणत्याही एका योजनेचा महिलांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांना ठरवायचे आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांच्या हातात आहे. नियमाप्रमाणे महिलांना दोन्ही योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही, त्यामुळे कोणत्याही एका योजनेचा लाभ महिला घेऊ शकतात. प्रधानमंत्री किसान योजना किंवा लाडकी बहीण योजना, कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा आहे हे महिलांनी ठरवायचे, असे माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. महिलांना खूप महत्त्वाची अपडेट आहे की बऱ्याचशा महिलांच्या नावावर शेती असल्यामुळे त्यांना PM किसान योजनेचे पैसे पण येत आहे. पण कृषी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी स्पष्ट म्हटलेले आहे, तुम्हाला कुठल्याही दोनपैकी एका योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा, कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा नाही. तर महिलांना ज्या प्रकारे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत महिलांना लाभ मिळत होता, त्यांची लाडकी बहीण योजना ही बंद केल्या जाणार आहे. तशाच प्रकारे ज्या महिलांना PM किसान योजनेचा लाभ मिळत आहे त्यांची पण लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. तर तुम्हाला आता ठरवायचं आहे की तुम्हाला PM किसान योजनेचे पैसे पाहिजे की लाडकी बहीण योजनेचे पैसे पाहिजे. तर PM किसान योजनेचे पैसे 12,000 रुपये होते वर्षाला आणि लाडकी बहीण योजनेचे 18,000 रुपये होते वर्षाला. जेव्हा अर्जाची छाननी सुरू होणार आहे त्यावेळेस तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कोणती योजना या ठिकाणी ठेवायची आहे आणि कोणती योजना या ठिकाणी ठेवायची नाही. तर हे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.